जिल्ह्यात माणुसकीचे दर्शन, सूर्यमंदिर ज्ञानपीठातील विद्यार्थ्यांना वैद्यकीय मदत. धुळे दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस. सूर्यमंदिराचे प्रमुख राजेंद्र कुलकर्णी महाराज यांनी सूर्यमंदिर ज्ञानपीठामध्ये काही दिवसांपासून विद्यार्थी आजारी असल्याचे निदर्शनास आणून दिले. ही बाब गांभीर्याने घेत धुळे जिल्हा प्रमुख वैद्यकीय मदत कक्ष अशफाक खान मेहताब खान यांनी तत्काळ पुढाकार घेतला. अशफाक खान यांनी पंधरा आजारी विद्यार्थ्यांसह राजेंद्र कुलकर्णी महाराज यांना भाऊसाहेब हिरे महाविद्यालय येथे नेऊन उपचार करून दिले. या कार्यातून त्यांनी माणुसकीचे तसेच गंगा जमुनी तहजीबचे खरे दर्शन घडवले. कोणताही धर्म न पाहता सर्वसामान्य जनतेसाठी धावून येणाऱ्या अशफाक खान यांच्या कार्याचे समाजात कौतुक होत आहे. ते नेहमी मंदिर, मस्जिद, गिरजाघर वा चर्च अशा सर्व धार्मिक ठिकाणांसाठी काम करत असल्याचे त्यांनी सांगितले. माननीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली धर्म न पाहता सर्व समाजासाठी कार्य करा या संदेशाला अनुसरून अशफाक खान यांनी आज पुन्हा एकदा आपले कर्तृत्व सिद्ध केले.
श्रीराम. आज अ, अशफाक खान अ, अशफाक खान हे वैद्यकीय मदत कक्ष शिवसेना जिल्हा प्रमुख हे आज आपल्या रुग्णालयाला अ, इथं सूर्य मंदिर जे पाठशाळा आहे तिथले विद्यार्थी अ, घेऊन आलेत आणि ते विद्यार्थ्यांना अ, ठराविक विद्यार्थ्यांना थंडी, ताप असा आजार होता आणि त्या आजाराला अ, अनुसरून त्यांना गोळ्या औषधे घेण्यासाठी आज सिव्हिल हॉस्पिटलला त्यांनी गाडी करून आणली आणि ह्या ठिकाणी त्यांना वैद्यकीय मदत काय असते, रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा, याचं खूप मोठं अ, उदाहरण आज आपल्या पुढं दिसत आहे. अ, तसंच त्यांनी ज्यावेळेस आले ते रुग्णमित्र अशोक जाधव लोकसेवा मंडळच्या माध्यमातून त्यांना अ, दादा अशा अशी कुठल्या दवाखान्यात कुठं कसं दाखवायचं, यांना कुठला केस पेपर काढून सर्वांना तशी मदत झाली. केस पेपर काढून डॉक्टरांना दाखवलं, वैद्यकीय मदत मिळाली आणि खरंच या दादाचं काम अ, चांगलं आहे, खूप चांगलं आहे असं म्हणता येईल. आणि रुग्णसेवा ही ईश्वर सेवा कशी करावी या दादांकडनं आपल्याला शिकायला मिळालं. अ, धन्यवाद दादा, तुम्ही या सर्व रुग्णांना. आणि मी आज तुम्हाला आवाहन करू इच्छितो की लोकसेवा मंडळाच्या माध्यमातून मी इथं रुग्णमित्र अशोक जाधव आपल्याला कधी कुठल्याही वेळेस कशी मदत लागली रुग्णासंबंधी तर आम्ही आम्हाला पुरेपूर सहकार्य करू. दादा तुला सोबत आणला तरी चालेल, तुम्ही सर्वजण आले तरी चालेल, कधीही भेटा. चला, जय श्रीराम.
जय श्रीराम.